नमस्कार मित्र हो, कोणतीही स्पर्धा परीक्षा असू द्या, त्यामध्ये दिनविशेष या घटकावरती प्रश्न हे हमखास विचारलेले असतात. वर्षभरामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये कोणत्या तारखेला कोणता वार आहे हे तर आपल्याला माहीत असतं, परंतु त्या तारखेचं जे महत्त्व आहे हे महत्त्व काय आहे? काही विशिष्ट दिवस ठरलेले असतात, काही नेत्यांच्या जयंत्या असतात, पुण्यतिथ्या असतात, काही जागतिक घडामोडी असतात. त्या संदर्भामध्ये विशिष्ट दिवसाला विशिष्ट गोटी गोष्ट ही घडलेली असते आणि ही घडलेली गोष्ट म्हणजेच त्या दिवसाचं दिनविशेष असतं. चालू घडामोडीमध्ये दिनविशेषाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक महिन्यामध्ये जे काही विशिष्ट दिवस असतात आणि त्या दिवसांचं हे देशपातळीवर त तसेच आंतरराष्ट्रीय पातळीवर जे महत्त्व आहे हे महत्त्व अधोरेखित झालेलं आहे आणि त्या दिवसाचं वैशिष्ट्य म्हणून ज्या काही घडामोडी आहेत त्या घडामोडीवर आधारित प्रश्न हे विविध स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात. साधी ती Scholarshipची परीक्षा असू द्या पाचवीची किंवा M P S C U P S सीची परीक्षा असू द्या, त्या सर्व परीक्षामध्ये अशा प्रकारचे प्रश्न हे विचारलेले असतात आणि यासाठी आपल्याला या व्हिडिओचा चांगला फायदा होणार आहे. तर आता आपण पाहूया जानेवारी महिन्याचे दिनविशेष काय आहे. तर वर्षाची सुरुवात जी आहे, वर्षाची सुरुवात ही जानेवारी महिन्यामध्ये होत अस जानेवारी महिन्यापासून होत असते. याच्यामध्ये तीन जानेवारी हा जो दिवस आहे तो सावित्रीबाई फुले जयंती म्हणून साजरा केला जातो महाराष्ट्रभर आणि हा महिला मुक्ती दिन म्हणून पण साजरा केला जातो. बारा जानेवारी हा दिवस स्वामी विवेकानंद यांची जयंती आहे, तसेच राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. तेवीस जानेवारी रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती आहे, तसंच बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे आणि तीस जानेवारीला महात्मा गांधी पुण्यतिथी, यालाच आपण हुतात्मा दिन असे म्हणतो. हे झाले जानेवारी महिन्याचे दिनविशेष. याच्यामध्ये आणखीनही काही तुम्ही भर घालू शकता, हे महत्त्वाचे आहेत. याच्यापेक्षा वेगळं काही स्पर्धा परीक्षेमध्ये विचारलं जात नाही. आता फेब्रुवारी महिन्याचे दिनविशेष कोणते आहेत पाहूया.
पंधरा फेब्रुवारी हा जो दिवस आहे तो संत सेवालाल महाराज यांची जयंती आहे. संत सेवालाल हे बंजारा समाजातील संत होऊन गेलेले आहेत, त्यांची जयंती ही पंधरा फेब्रुवारी आहे. सोळा फेब्रुवारी जागतिक सूर्यनमस्कार दिन आहे. एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. बावीस फेब्रुवारीला विश्वकर्मा जयंती आहे. सव्वीस फेब्रुवारी स्वातंत्र्यवीर सावरकर यांची पुण्यतिथी आहे आणि हा जो दिन आहे तो राष्ट्रीय महिला आरोग्य दिन आहे. सत्तावीस फेब्रुवारी मराठी राजभाषा दिन आहे आणि अठ्ठावीस फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिन आपण साजरा करत असतो. हे झाले फेब्रुवारी महिन्याचे दिनविशेष. यानंतर मार्च महिन्यामध्ये कोणकोणते दिनविशेष आहेत आपण बघूया. आठ मार्च हा जो दिवस आहे तो जगभरामध्ये जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. दहा मार्च हा जो दिवस आहे तो सावित्रीबाई फुले पुण्यदिन आहे, म्हणजे पुण्यतिथी आहे. सतरा मार्च जागतिक अपंग सहाय्यता दिन आहे. तेवीस मार्च रोजी क्रांतीवीर भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना फाशी देण्यात आली म्हणून हा त्यांचा स्मृतिदिन म्हणून पाळला जातो. आणि चोवीस मार्च हा जो दिवस आहे तो जगभरामध्ये जागतिक क्षयरोग दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. तर याचबरोबर आता आपण एप्रिल महिन्यामध्ये येणारे जे दिवस आहेत आणि त्या दिवसांचं महत्त्व काय आहे हे देशपातळीवर आणि जागतिक पातळीवर बघूया. सात एप्रिल हा जो दिवस आहे तो जागतिक आरोग्य दिन आहे. अकरा एप्रिलला महात्मा फुले यांची जयंती साजरी करण्यात येते. तेरा एप्रिल हा जो दिवस आहे तो जालियनवाला बाग स्मृती दिन म्हणून साजरा करण्यात येतो. चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, महामानव. तर हे एप्रिल महिन्याचे काही दिनविशेष आहेत. आणखीनही तुम्ही याच्यामध्ये भर घालू शकता, परंतु कुठल्याही स्पर्धा परीक्षामध्ये याच्यापेक्षा वेगळं काही नसतं. तर मे महिन्याचे दिनविशेष बघूया. एक मे आपला सर्वांना माहीत आहे महाराष्ट्र दिन किंवा हा जागतिक कामगार दिन आहे. त्यानंतर चौदा मे छत्रपती संभाजीराजे यांची जयंती आहे. एकवीस मे दहशतवाद विरोधी दिन आहे. अठ्ठावीस मे स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती साजरी केली जाते. तर हे आहेत मे महिन्यातील काही महत्त्वाचे दिनविशेष. याच्यापेक्षा आणखीन जास्त माहिती तुम्ही शोधू शकता, परंतु याच्यापेक्षा वेगळं काही नसणार नाही. याच्यावरच आधारित प्रश्न हे विचारलेले असतात. यानंतर आपण जून महिन्यामध्ये कोणकोणते दिवस हे विशेष महत्त्वाचे आहेत याची माहिती घेऊया.
बघा, पाच जून जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो, म्हणजे पर्यावरण संवर्धन ही काळाची गरज आहे. चौदा जून जागतिक रक्तदाता दिन म्हणून साजरा केला जातो. सोळा जून फादर्स डे आहे. एकवीस जून जागतिक योग दिन आहे आणि सव्वीस जून छत्रपती शाहू महाराज यांची जयंती ही आपण महाराष्ट्रभर साजरी करत असतो, हे आपणास माहीतच आहे. हे झाले जून महिन्याचे दिनविशेष. आता जुलै महिन्याचे कोणते दिनविशेष आहेत हे आपण पाहूया. जुलै महिना एक जुलै जो आहे तो महाराष्ट्र कृषी दिन आणि या दिवसाचं आणखीन एक महत्त्व आहे, डॉक्टर्स डे म्हणून हा दिवस साजरा केला जातो. दहा जुलै मातृसुरक्षा दिन आहे. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिन, जगामध्ये लोकसंख्येचा जो विस्फोट झालेला आहे त्याच्यावर नियंत्रण आणण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. चौदा जुलै गोपाळ गणेश आगरकर यांची जयंती आहे आणि अठरा जुलै रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी आहे. हे काही जुलै महिन्याचे दिनविशेष आहेत. त्या त्या दिवसाचं महत्त्व या तारखांना अधोरेखित होतं. तर ऑगस्ट महिन्यामध्ये काय होतं बघूया. ऑगस्ट महिन्याचे दिनविशेष आपण पाहूया. एक ऑगस्ट आपणा सर्वांना माहीत आहे, लोकमान्य टिळक पुण्यतिथी आहे. नऊ ऑगस्ट ऑगस्ट क्रांती दिन किंवा जागतिक आदिवासी दिन पण हा साजरा केला जातो. तेरा ऑगस्ट पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची पुण्यतिथी आहे. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आहे आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून आपण पूर्ण देशभर साजरा करत असतो. हे झाले ऑगस्ट महिन्याचे दिनविशेष. आता सप्टेंबर महिन्यामध्ये कोणकोणते दिवस महत्त्वाचे आहेत पाहूया. पाच सप्टेंबर शिक्षक दिन आपणा सर्वांना माहीत आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन संपूर्ण देशभर शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. चौदा सप्टेंबर हिंदी दिन साजरा करण्यात येतो. पंधरा सप्टेंबरला अभियंता दिन, हा अभियंता दिन डॉक्टर विश्वेश्वरय्या यांचा जन्मदिन आहे. सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती दिन. सत्तावीस सप्टेंबर हा जो दिवस आहे तो जागतिक पर्यटन दिन म्हणून संपूर्ण जगभर साजरा केला जातो. हे काही सप्टेंबर महिन्यातील दिवस जे महत्त्वाचे आहेत ते आपण इथं पाहिलेले आहेत. आता ऑक्टोबर महिन्यामध्ये कोणकोणते दिवस महत्त्वाचे असणार आहेत याची जरा आपण माहिती घेऊया. एक ऑक्टोबर हा जो दिवस आहे तो ज्येष्ठ नागरिक दिन किंवा रक्तदान दिन म्हणून पण साजरा केला जातो. दोन ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंती आहे. त्याचबरोबर लाल बहादूर शास्त्री यांची पण जयंती आहे, भारताचे दुसरे पंतप्रधान होते ते. आठ ऑक्टोबरला भारतीय वायुसेना दिन साजरा केला जातो. नऊ ऑक्टोबरला जागतिक टपाल दिन साजरा केला जातो. एकवीस ऑक्टोबरला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची पुण्यतिथी आहे आणि चोवीस ऑक्टोबरला संयुक्त राष्ट्रदिन म्हणजे युनो दिन किंवा हा दिन पोलिओ निर्मूलन दिन म्हणून पण साजरा करण्यात येत असतो. नोव्हेंबर महिन्यामध्ये येणारे दिनविशेष पहा. चार नोव्हेंबरला क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांचा जन्मदिन आहे. पाच नोव्हेंबर मराठी रंगभूमी दिन. चौदा नोव्हेंबर बालदिन म्हणजेच पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती. पंधरा नोव्हेंबर गुरुनानक जयंती आहे. सोळा नोव्हेंबरला राष्ट्रीय पत्रकारिता दिन साजरा केला जातो. सतरा नोव्हेंबरला बाळासाहेब ठाकरे स्मृती दिन आहे. त्याचबरोबर सतरा नोव्हेंबर हा जागतिक विद्यार्थी दिन आहे. एकोणीस नोव्हेंबरला इंदिरा गांधी जन्मदिन आहे आणि सव्वीस नोव्हेंबरला आपणाला माहीतच आहे संविधान दिन आहे. तर ही नोव्हेंबर महिन्यामध्ये असणारे दिनविशेष आहेत. यांची माहिती आपणास असली तर परीक्षेमध्ये आपल्याला सहजपणे याच्यावरती जे गुण आहेत ते मिळणार आहेत. दिनविशेषांची ही माहिती प्रत्येक महिनावार जर आपण लिहून काढली आणि एकदा त्याच्यावर नजर टाकली तर याच्यापेक्षा वेगळ्या प्रकारचे प्रश्न हे स्पर्धा परीक्षेमध्ये असणार नाहीत याची मला खात्री आहे. म्हणून ही माहिती आपण एकत्रितपणे लिहून ठेवावी असे मला वाटते. वर्षाचा शेवटचा महिना म्हणजे डिसेंबर. डिसेंबर महिन्यामध्ये कोणकोणते दिनविशेष असतात बघा. एक डिसेंबर हा जागतिक एड्स निर्मूलन दिन म्हणून साजरा केला जातो. सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन आहे. सात डिसेंबर ध्वजदिन आहे. सोळा डिसेंबर विजय दिवस साजरा केला जातो. सतरा डिसेंबर पेन्शनर डे आहे. तेवीस डिसेंबर किसान दिन आहे. चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक दिन आहे आणि पंचवीस डिसेंबरला नाताळ म्हणजेच ख्रिसमस हा सण संपूर्ण जगभरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो.
तर ही होती वर्षभरामध्ये जे प्रत्येक महिन्यामध्ये दिवस येतात त्यातील काही दिवस हे विशिष्ट असे महत्त्वाचे असतात याची माहिती. परीक्षेला जाता जाता दहा बारा मिनिटामध्ये जर हा व्हिडिओ आपण पाहिलात तर निश्चितपणे याचा आपणा सर्वांना फायदा होईल असे मला वाटते. धन्यवाद.